दसरा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक. भारतातील सार्वत्रिक सांस्कृतिक सण. हा सण पराक्रमांचा, विजयाचा, यशाचा मंगल दिवस मानला जातो. navratri सुरू होताच पहिल्या दिवशी देवीच्या घटाची स्थापना प्रत्येक घरोघरी केली जाते. या दिवसापासून देवीच्या नऊ दिवसाच्या उत्सवाची सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटावर मिळवलेला विजय म्हणजेच vijayadashmi. तसेच प्रभू श्री रामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजे vijayadashmi. देवी श्री mahalaxmi, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच अनुक्रमे धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची पूजा, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके इत्यादींची पूजा आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रास्त्रांचे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. दसऱ्याच्या दिवशी महाराष्ट्रात घरोघरी गोडधोड स्वयंपाक केला जातो. लोक सोन्याचे प्रतीक म्हणून आपट्याची पाने देऊन एकमेकांना आलिंगन देतात.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.